खेडूत शिक्षण मंडळाच्या संचालक मंडळाची आणि पदाधिकाऱ्यांची निवडणूक आज रोजी पार पडलेली आहे. खेडूत शिक्षण मंडळ या संस्थेने चंदगड तालुक्यामध्ये माध्यमिक शिक्षणाचा पाया घातला. एकोणीसशे त्रेपन्न साली स्थापन झालेल्या या संस्थेची जवळपास बहात्तर त्र्याहत्तर वर्षानंतर पहिल्यांदाच निवडणूक होते आहे. जे संचालक आणि पदाधिकारी ज्यांना आम्ही सर्वांनी पाठिंबा दिला आणि जे निवडून आले त्याबद्दल मी सर्व विजयी उमेदवारांचं अभिनंदन करीत आहे आपल्या सर्वांच्या वतीने. दुसरं महत्त्वाचं म्हणजे विजयी उमेदवारांचं अभिनंदन करत असताना जे पराभूत झाले त्यांच्याबद्दलही आम्हाला प्रेम आणि आस्था आहे. ही निवडणूक बिनविरोध व्हावी आणि सर्वांनी मिळून खेडूत शिक्षण मंडळ चालवावं यासाठी आम्ही अत्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न केले. त्याला यश आलं नाही, यात आमचा कोणताही दोष नाही, पण आम्ही कुणाविषयी सूडभावना बाळगणारा नाही. सर्वांचं सहकार्य घेऊ, सर्वांशी प्रेमानं वागू आणि शिक्षकांच्यानी प्राध्यापक, शिक्षक, कर्मचारी वर्ग यांच्याविषयी आस्थाने आम्ही प्रेम बाळगून त्यांनी चांगलं काम त्यांच्याकडून कसं करून घेता येईल आणि संस्थेची प्रगती आणि भरभराट कशी करता येईल यासाठी सतत प्रयत्न करू, प्रयत्नशील राहू. दुसरं महत्त्वाचं म्हणजे बदलत्या काळामध्ये नवीन कोर्सेस, नवीन अभ्यासक्रम हे देखील आम्ही चांगल्या प्रकारे सुरू करू. जी माणसं अनेक वर्ष आमची सेवा करत आहेत पण ज्यांचं अप्रुव्हल अजून झालेलं नाही त्या सर्वांचं अप्रुव्हल व्हावं, त्यांना वेतन योग्य प्रकारे मिळावं यासाठी आम्ही सर्वजण सतत प्रयत्नशील राहू. सरकार दरबारी त्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करू, एवढी मी या प्रसंगी ग्वाही देतो. त्याचा एक महत्त्वाचा घटक म्हणून या पॅनलचा. आणि पुन्हा एकदा उमेदवारांचं, पदाधिकाऱ्यांचं आणि तुम्हा सर्व सहकार्यांनी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
जे जे उमेदवार विजयी झाले आहेत त्या सर्वांचं अभिनंदन करतो. आणि आताच आमचे मार्गदर्शक आणि या पॅनलचे मुख्य महत्वाचे घटक एन एस पाटील, प्राध्यापक एन एस पाटील सर यांनी जे जे सांगितलं त्या सर्वांशी आम्ही आणि आमचं पॅनल सर्वजण आम्ही ते हे करण्यासाठी कटिबद्ध आहोत ही या निमित्ताने ग्वाही देतो. आणि मी असेन किंवा एन एस पाटील सर असतील किंवा तुपारे साहेब असतील किंवा आमचे प्राचार्य पी आर पाटील असतील, जरी आम्ही संचालक मंडळामध्ये नसलो तरी पण आम्ही एक त्याचाच भाग म्हणून कार्यरत राहू एवढी तो आपल्याला ग्वाही देतो. आणि गेली सहा सात वर्षामध्ये जी काही संस्था एक थांबली होती ती आता प्रचंड वेगाने आपल्याला पुढे न्यायची आहे आणि खूप काही करता येण्यासारखं आहे, ते करण्याचा निश्चितपणे आम्ही प्रयत्न करू हे या निमित्ताने मी ग्वाही देतो, सर्वांच्या वतीने ग्वाही देतो आणि थांबतो. आणि आपलं सर्वांच्या या प्रेमाबद्दल खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आणि तुमच्या सगळ्यांचं आमच्याबरोबर सगळ्यांचं पुनश्च एक वार अभिनंदन करतो.
आनंदाच्या प्रसंगी मी सगळ्या खेडूतप्रेमी लोकांना संबोधू इच्छितो की आज खरोखर सत्याचा जय झाला आहे. खरं म्हणजे आमचे दहा उमेदवार पुढेच्या पुढे निवडून आले, पण दोन टायवर होते ते सुद्धा रवणाच्या कृपेने निवडून आले. याच्यातच सर्व काही सत्यता आली आणि हे देवानं भरभरून यश आमच्या पदरात या सगळ्या संघटनेच्या पदरात टाकले आणि आम्ही खेडूतचा पूर्णपणे विकास करू याची सर्वांच्यातर्फे आम्ही ग्वाही देतो. आणि इतर काही न बोलता सर्वांचा विजय आहे असं
पारदर्शक कार्यक्रम पारदर्शक असेल, पारदर्शक असेल एवढी या निमित्ताने सगळ्यांच्या वतीने ग्वाही देतो.
ग्वाही देतो.